माढा लोकसभा मतदारसंघात अभयसिंह जगताप यांना उमेदवारी मिळावी यासाठी म्हसवड येथील एका युवकाने राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांना स्वतःच्या रक्तानं एक पत्र लिहिलंय. म्हसवड येथील एका युवकाने राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार अभयसिंह जगताप यांना लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळावी याकरिता थेट शरद पवार यांना आपल्या रक्तानं पत्र लिहिलंय. म्हसवड येथील मनोज जगताप या युवकाने स्वतःच्या रक्तानं पत्र लिहिलं असून पत्रात लिहिलंय, आदरणीय पवार साहेब, आपणास या छोट्या कार्यकर्त्याचा दंडवत. माढा लोकसभा मतदारसंघात दादांना उमेदवारी देण्याबाबत मी मनोज पहिल्यापासून आपल्या राजकीय विचारांचा पाईक आहे आणि माढा मतदारसंघ हा आपल्या विचारांना मानणारा आहे. तरी अभय जगताप यांनी केलेल्या भरीव कामाची पोहोच म्हणून त्यांना तिकीट देऊन माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीला पुन्हा उभारी देण्यात पाठबळ द्यावं ही विनंती. तरी युवकांच्या मतांचा आणि आपल्या सोबत राहिलेल्या निष्ठावंतांचा आपण तिकीट देऊन सन्मान कराल अशी अपेक्षा आहे. आपल्या विचारांचा पाईक मनोज जगताप असं पत्रात लिहिलंय. त्यामुळे आपल्या नेत्यावर एवढी निष्ठा आणि प्रामाणिक भाव असणारे कार्यकर्ते येथे पाहायला मिळत आहेत. अभयसिंह जगताप यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी म्हणून म्हसवड येथील या युवकाने शरद पवार यांना अनोखं पत्र लिहिलंय.
मी मनोज जगताप आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी माझ्या स्वतःच्या रक्ताने लिहिलेले लेटर पाठवणार आहे. आणि हे लेटर लिहिण्याचे कारण म्हणजे आता सध्या लोकसभेचा गाजावाजा चालू आहे, त्यासाठी लोकसभेत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय अभयसिंह दादा जगताप यांना उमेदवारी मिळण्याबाबत मी माझ्या स्वतःच्या रक्ताने लेटर लिहून पवारसाहेबांना पाठवत आहे. हे लेटर लिहिण्यास कारण की अभयसिंह जगताप दादा यांनी शरदचंद्रजी पवार गटाला पुन्हा नव्याने उभारी आणली आहे, त्यासाठी मी हे लेटर लिहित आहे. तरी पवारसाहेब ह्या पत्राचा विचार नक्की करतील.
प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, news today 24.